मैत्रिणींनो, मुरुमांचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी पुरेसा व्यायाम करावा. अपचनाचा त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी. चेहऱ्यावर आलेल्या मुरुमांना वारंवार हात लावू नका, तसंच मुरुमं फोडण्याचा प्रयत्नही करू नका. मुरुमं पिकल्यावर आपोआप फुटतात. मुरुमं फुटल्यावर लगेच स्वच्छ पाण्याने चेहरा धुवा. त्याचप्रमाणे साबणाचा वापर टाळा. डाळिंब आणि संत्र्याच्या सालीला थोड्या हळदीबरोबर वाटून त्यात पिकलेल्या लिंबाचा रस मिसळून मुरुमांवर लावा. त्यामुळे मुरुमं कमी तर होतातच, पण फुटलेल्या मुरुमांमुळे चेहऱ्यावर उठलेले काळे डागही कमी होण्यास मदत होते. जायफळ तसंच रक्तचंदन उगाळून चेहऱ्यावर लावल्यानंही मुरुमांचं प्रमाण कमी होतं.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर आपला एखादा लावण्य मंत्र द्यायचा असेल तर 2545 22 22 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.